आज आपण आलेलो आहे सुपणे या गावामध्ये. आणि सुपणे गाव म्हणलं तर आता सगळीकडे चर्चा आहे आणि एकाच वासराची, ते म्हणजे वासरानं भरपूर आता तुमच्या नाव कमावलंय, गावचं अख्ख्या महाराष्ट्रात नाव तुमचं केलंय.
वरद ज्वेलर्स ना आपला हा जाहिरात झाली पाहिजे.
शेठ नमस्कार.
नमस्ते. या
मित्रांनो, शेठ बसले ते त्यांचंच हॉटेल आहे. शेठ
या की बसा की.
आहे की
हे अमित पाटील, टिटवी बैलाचे मालक.
आणि आता महाराष्ट्र गाजवतोय तो म्हणजे टिटवी. तर शेठ, आपल्या दावणीला पहिला पण बैल घडला आणि भरपूर लोक बोलतात की जुन्यातल्या लोकांचा आहे ना अनुभव यात मोठा असतो आणि ज्यावेळेस अनुभव असतो ना त्यावेळेस ते दावणीला कधी ना कधी एक हिरा मावळत असतो, दुसरा हिरा तयार होत असतो. काय सांगता शेठ?
काही पहिल्या गोष्टी आज्या पंजापासून नाद असतोय, त्याच्यात आपण शिकून गेलेलो असतोय ना, त्यामुळे ते होतो बैल एक एक नाही एका एकाकडे एक बैल तयार होत.
हम्म हम्म
आमच्यात सिनियर आहेत, ह्यांच्यामुळे आम्ही व्यवसाय देणं म्हणजे कसं उद्योग नसायचं काय इकडे तिकडे हिंडायचं, ते म्हणायचे काय घरच्यांच्या उड्या मारताय किंवा काय अशा तशा बाकीच्या गोष्टी.
हम्म हा हा
मग ह्यांनी आम्हाला आपलं एक लाईन मार्ग केला आणि त्याच्यानंतर आम्ही व्यवसायात उतरून येऊ आता नाद चालू केलाय. म्हणजे
म्हणजे मित्रांनो, त्यांच्या आता ह्या गोष्टी ऐकून किंवा त्यांचा ही मुद्दा ऐकून ना असं एक चांगलं शिकाय भेटते. आधी आपली लाईफ, आपला घरचा प्रपंच सगळं सेट करा आणि मग नाद करा, ते दिसतंयच आणि ते सगळं करून मग नाद करतात. तर आता जसं त्यांनी सांगितलं, त्यांचे सहकारी त्यांचे म्हणजे मोठे आहेत वयानं, त्यांचा ते मान करतात. कसं काय त्यांना तुम्ही चांगली लाईन दाखवली आता तुमच्यापेक्षा काय वयानं कमी आहेत ते?
नाही नाही, व्यवसाय करूनच नाद केला पाहिजे, हा माझा पहिला मुद्दा आहे.
हा हम्म
पाटीलवाडा व्यवसाय मी ज्यावेळेस स्टार्ट केला त्यानंतर त्यांनाच म्हटलं थांबूया जरा आपण, नंतर आपण बैलाच्या ह्याच्यात हे करूया.
हम्म
आणि ज्यावेळी पाटीलवाडा व्यवस्थित मार्गाला लागला की मग म्हटलं नाद आपण पूर्ण करूया. मग त्या नादाला लागले आणि आपला बैल टिटवी मला वाटतं 2-3
हम्म हम्म
हो,
महिन्यापासून फार्मात आला.
म्हणजे कमी कालावधीत त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रभर नाव केलंय.
हो, कमी कालावधीत चांगलं नाव केलं.
तर मित्रांनो, ज्या टिटवीचा आपण उल्लेख करतोय आता गोट्यावर जाऊया, कारण तुम्हाला सगळ्यांनाच बघायची होती आपल्या चॅनलवर टिटवीची मुलाखत, तर ते आपण तुमची इच्छा पूर्ण करूया. चला शेठ.
चला जाऊया.
मित्रांनो, ज्या बैलाचा उल्लेख आपण केला तो म्हणजे हाच या की टिटवी. शेठ नमस्कार.
नमस्ते.
वासरानं नाव तुमच्या महाराष्ट्रात केलं, काय वासरू कसं घडावलं कसं आहे?
घडवलं म्हणजे काय नेहमी आपलं रेग्युलर काय असेल ते फेरे बिरे टाकलेले, बैलांच्या वर शिकवलेलं, आपलं फक्त आदत मध्ये आपण कमी पळवलेलं.
हा हम्म त्याचा स्वभाव वगैरे काय आहे शेठ सांगता कसा आहे?
हो. स्वभाव म्हणजे एकदम असा शाण्या बाई लागत आहे.
असं मारत नाही किंवा काय नाही.
हा.
कसं असं काठी बिटी दांडकं कोणी मारलं तर त्या माणसाला ध्यानात ठेवतो, असं बाकी काय नाही.
हा. म्हणजे हुशार आहे.
हा, हुशार आहे.
म्हणजे मार सहन होत नाही, ते आवडत बी नाही त्याला.
सण होत नाही. हा, आता झोपताना पण आम्ही कधी असं चाबूक किंवा कधी काय असं मागणं, वरडायचं किंवा तसल्या काहीच गोष्टी नाही.
हम्म. हम्म.
हायसा न्यायचा, छकड्याला झोपायचा.
हम्म. हम्म. पण आत्ताच्या काळात तापवा तापवा असती की रे, भरपूर चालतंय.
होय, लय चालते. तर काय तापवून पण काय असे काय जनावराला चालतं तापवलेलं, काय जनावराला नाही चालत.
हा.
ह्याला आम्ही लहानपणापासून कधी हाणलाच नाही किंवा असं काय झोपताना काही केलंच नाही.
हा.
डायरेक्ट आणायचा आणि झोपायचा.
हम्म.
होय. आणि ते पण खाली.
ही कशी हो शेठ तुम्ही सवय लावली? कारण आत्ताच्या ह्या शर्यती चालू झाल्यापासून काय माहितीये का, तापवणे हे असले भरपूर झाले किंवा बैलाला तापवायला लागतंय आणि तुम्ही डायरेक्ट नेता आणि डायरेक्ट पळवायलाच मैदानात.
आता विषय कसा आहे, सवय लागण्यावर राहते. आता हे बघा, इकडे 2-3 खोंड दिसतात, वर आहेत 2-3.
हम्म. हम्म.
आपल्या सवयीवर राहते सगळ्या गोष्टी लावण्याच्या मालकाने.
हम्म. हम्म.
चुकून त्यासनी नाहीच मारलं पहिल्यापासून तर कशाला मारायला लागते असं आहे ना बैल.
हम्म.
हायसे झोपून खाली आम्ही वर झोपवत होतो पहिलं, पण वर झोपताना त्याला लहानपणापासून सलगरीपणा असल्यागत पाय चालू करायचा, म्हणून आम्ही खाली चालवत न्यायचं, छकड्याला वळला की झोपायचं आणि सोडायचं.
हम्म. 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 हम्म.
हेच आता इथून पुढे चालू केलंय.
हम्म. आता ह्या क्षेत्रात मला वाटतं तुमची पहिल्यापासूनची पिढी आहे, अनुभव मोठा आहे. तुम्ही आपण हॉटेलवर पण तुमच्या गेलो, तुमचा व्यवसाय बघितला, कसं काय असतं काय नाही. ते व्यवसाय आणि हे क्षेत्र ह्या दोन्हीतला काय फरक काय जाणवतो? बाबा आता व्यवसायात असलो की असं असतंय आणि ह्या बैलगाडी क्षेत्रात गेलो की असं शिकाय भेटतंय किंवा हे हे अनुभव येते.
कसा विषय माहित आहे का, व्यवसाय व्यवसाय असतो, बैलगाडी क्षेत्र कसं असतं ते एक माणसं म्हणजे माणुसकी किंवा माणसं फसवणारे, ह्या सगळ्या गोष्टी बैलगाडी क्षेत्रातून अनुभव जास्त भेटतात.
हम्म. हम्म. हा.
मग त्याचा अनुभव व्यवसायात लावला की माणसावर कुठला विश्वास कधी ठेवावा काय ठेवावा, तर व्यवसाय पण भरपूर चालेल किंवा काय असं म्हणजे भरपूर गोष्टी आहेत की सांगू शकत नाही असं.
हम्म. हम्म.
काय माणसं फसवत नाहीत, काय असतात फसवणारे असं आहे.
या
त्यामुळे
बैलगाडी क्षेत्रात काय अनुभव आला? आता तुम्ही सांगितलं पण की असं झालं असं झालं. आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही किंवा काय उल्लेख करायचा नाही, पण अनुभव येतातच की बाबा हे अनुभव आला आतापर्यंत.
आता विषय कसा आहे माहिती आहे का, ह्याच्या आधी ज्यावेळेस आपली बैल पळत होती टॉपला त्यावेळेस सगळे यायची की शेट म्हणणार, कोण काय म्हणणार, असं तसं, कोण पाहुण्याची ओळख काढणार काय पायऱ्यासाठी.
हम्म. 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 हम्म.
आणि ज्यावेळेस आता मधल्या वर्षात आपल्याकडे बैल नव्हती पळत एक नंबरची, त्यावेळेस आपण शेजारमधून गेलो तरी सदवारी कोण असं ओळख देत नाही हो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जे ठराविक माणूस की आहेत माणसं म्हणजे जुन्यातले, त्यांच्याकडे बैल पळू किंवा न पळू ते तुम्हाला दिसले तरी ओळख देणार, बाबा काय चाललंय काय नाही असं म्हणजे बोलणार.
हम्म. हम्म.
पण काय असे नवीन माणसं आहेत की ओळखच देत नाही. आणि ज्यावेळेस बैल पळायला लागतो त्यावेळेस एकदम असं हवेत नेतात की माणसाला की बोलूच नका.
हा.
आणि ज्यावेळेस आता हे बैल कमी पळेल ना त्यावेळेस कोण आपण ओळखणार नाही ह्या नादात, असा विषय.
हा. हा.
हे नादच तसा आहे, ज्याचा बैल पळतो त्याचं तेवढ्या दिवसापुरतं एक वर्ष 2 वर्षापुरतं नाव असतंय.
हम्म.
म्हणजे मित्रांनो, आता त्यांना हे मुद्दाम विचारले मी, कारण सगळ्यांनाच माहित आहे ज्याचा बैल पळतो ना त्याच्या मागं सगळं प्रेक्षक वर्ग पण असतो आणि जे काही असतील बैलाला चाहणारे किंवा दुसरे बैलगाड्या मालक ते सगळे जवळ येत असतात. ज्यापासून घाटा आणला ना तेव्हापासून पहिल्या मैदानात घाटा कुठलं केलेलं तुम्ही?
पहिलं मैदान शिरंब्यात केलं, तिथं आपण फायनल काय झालं नाही, तिथे एक राहिलो.
हम्म.
त्याच्यानंतर किवळला पळालो.
हम्म.
किवळमध्ये पावसामुळे अडचण झाली.
हम्म.
त्याच्या आधी एक मला वाटते विट्यापाशी केलेला पाखऱ्यावर, तिथं पण राहिलेलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जेव्हा जेव्हा बैल काढलाय तेव्हा राहिलायच फायनल, असं नाही की मार खाल्लेलं नाही.
हम्म. आता तुम्ही सांगितलं पण एकदम त्याचा स्वभाव अग्रेसिव्ह होता, रागीट होता, असा धरून देत नव्हता किंवा खाली सुट्टीला उभा पण राहत नव्हता.
हा, हा,
तुम्ही मला वाटतंय सांगितले पण मुंबईच्या लोकांनी भरपूर साथ दिली, पण इथं आल्यावर तसं काय जाणवलं का हो त्याचं?
नाही, इथं आल्यानंतर शाण्यागत सुटतात. लिंगाप्पा एकटाच सोडतोय बैल.
हा.
होय, मी असेल, लिंगाप्पा असेल किंवा कोण सगळे आमचे मित्र म्हणजे कोणी पण एकट्याला सुटतो बैल.
हम्म. हम्म.
फक्त एकच की असा दंगा झाला किंवा संध्याकाळी तिसऱ्या फेऱ्याला पुढे लई झाला ना, प्रेक्षक वरडायला लागले की बैल दंगा करायला लागतो.
हम्म.
मग आम्ही काय करतो, फायनल पळून आले की गाडी गुलाल नॉर्मल टाकतो बैलावरून, बैल लगेच सोडून नेतो टेम्पोकडं बांधाय.
हम्म.
तर लय काय
आता इथं घाटावर आल्यानंतर पायऱ्याला काय काय अडचणी आल्या?
पायऱ्याला अडचणी भरपूर आल्या. प्रत्येकाला वाटत होतं एक फेरा पळतोय बैल, कोणाला काय वाटायचं, कोण काय सांगायचं, पहिल्या इदरापणा, म्हणजे अशा भरपूर जण जवळचे माणसं असतात, लांबचे असतात, वेगवेगळे सांगते. ज्यावेळेस मग आपणच ठरवलं की खोंड खोंड घालून, स्पीडचं खोंड घालून आपण गाड्या करायच्या, त्याशिवाय आपला बैल उजेडात येणार नाही.
हम्म.
नाहीतर चुकून असं एकूण आम्ही वायद्या पण मस्त देण्याचा प्रयत्न केला द्यायच्या, मग कोणी काही मापं टाकली आपली किंवा काही काय म्हणले असं तसं.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यानंतर आपण निश्चय ठरवला की ह्याच्या आधी आपली घरातली पहिल्यापासून पळत होते, आता तिसरी पिढी आहे आपली, तर अनुभव होताच आपल्याकडे भरपूर.
हम्म. हम्म.
मग स्पीडची खोंड बघून आपण बैलाला घातली आणि बैल उजेडात आला.
पण
आणि चरेगावपासूनच, चरेगावमध्ये आम्ही एक नंबर केलेला आदत खोंड घेऊन, तेव्हाच बैल म्हणजे फुल फॉर्मला माणसांना कळायला लागले.
हम्म. हम्म. आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, विजय आणि पराजय, विजय झाल्यानंतर काय वातावरण कसं असतं?
विजय झाल्यानंतर लय हुरळून जाऊन नादात किंवा मी वाघ आहे हत्ती आहे म्हणतेत किंवा कपडे काढतेत, त्या चुकीच्या गोष्टी आहेत.
हम्म. हम्म.
आपला पहिलवान आहे, आज हरणार कधी जिंकणार, आपण खेळाडू वृत्तीने खेळायचं.
हम्म.
एकच की आज जिंकला की आनंद करायचा नाही, उद्या हरलं तरी दुःख बाळगायचं नाही, दुसऱ्या दिवशी तयारी ठेवायची की उद्या गाड्या मारायच्या.
हम्म.
हरलेलं आणि जिंकलेलं लय हुरळून जायचं नाही.
हम्म.
जो माणूस हुरळून जातो ते तिथं संपतो, त्याला हे कालावधी टिकत नाही.
हम्म.
आता या बैलगाडी क्षेत्रात बघा भरपूर आहेत जुने नादाडी, ते कधी बघितलेत का तुम्ही असं म्हणजे एक नंबर मोठ्या मैदानात केलेत किंवा दंगा केलाय किंवा कुठे आता डॉल्बी लावतात ते नाचतेत किंवा काय बघितलेत का? आता कालचा आमच्या याचा बॅनर पण नव्हता.
हम्म.
ज्यावेळेस आपला बैल पळाला तर पळालाच म्हणलं पाहिजे, ज्यावेळेस आपला कमी पळाला तर त्यावेळेस कमीच पळाला म्हणलं पाहिजे.
हम्म.
नाहीतर असं बैलगाडी क्षेत्रात आहे, की गाडीनं मार खाल्ला की स्वतःचाच बैल कमी पळतो पुढच्या निकालात, आणि तो काय सांगतो, मागा आम्ही बैल मालकाला सोडणार आहे म्हणजे आम्हाला की त्या बैलाने 4 उड्या टाकली असत्या तर आपण गाडी मारली असती, तो बैल कमी पळाला. म्हणजे ह्या गोष्टी बघा, पहिल्यांदा आपला बैल कमी पळालाय का जोडीचा कमी पळालाय, शेव अभ्यास पाहिजे महत्वाचा. नाही तर प्रत्येक वेळेस म्हणायचं की आपलाच बैल पळतोय आणि दुसऱ्याचा कमी पळतोय, हे अशा गोष्टी केल्या तर सक्सेस होणार नाही का, तर ती सवय लागून जाते माणसाला की बाबा स्वतःच लय पळतोय आणि दुसऱ्याचं कमी पळतंय, बाबा त्या बैलानं खालनं गाडी ओढली असेल, आपल्या बैलानं पुढे वाढायला पाहिजे. आणि काय वेळेस काय होतं, काय जणांचे बैल नुसती पुढेच पळतात आणि खालनं पळत नाही, मग जो खालनं गाडी ओढतो तो सगळीच ओढतो ना, मग तो पुढे वाईज कमी आलेला दिसला की ती काय म्हणतात, तो बैलाने शिंग लावली आणि गाडीनं मार खाल्ला. अरे मार खाल्ला पण तुझा बैल काय करत होता, खालनं रांगत होता, खालनं 200 फुटात, त्यावेळेस 100 फूट गाड्या पुढे गेलेल्या असतात दोन चकडं काढून, मग तो अभ्यास करत नाहीत, मग तो अभ्यास करून सगळ्या गोष्टी.
तर जसं त्यांनी सांगितलं ना, त्यातनं एक आपल्याला शिकायला भेटलं मित्रांनो की थोडक्यात एक कितीही पळणारा बैल असू दे, महारथी असू दे, तो एकटा गाडी कधीच वडून एक नंबर करू शकत नाही. त्या जोडीला जो साथीदार असतो तो पण पळायला लागतो, नर मादी गाडी व्हायला लागते, त्यावेळेस नंबर होतो, एक नंबर.
नंबर होतो.
म्हणजे हे मान्य केलं पाहिजे.
100. हा, मान्य केलं पाहिजे की असं नाही की बाबा एकटा माझा बैल पळतोय किंवा ह्यो गतीचा बैल घातला आणि मी एक नंबर करतोय, हे शक्यच नाही. की कुणाचा जरी महाराष्ट्रातला बैल असेल आजपर्यंत मला जसं कळतंय असं ते म्हणतात शिव बैलगाडी क्षेत्रातला गुरु देव बैल गेला किंवा कोण म्हणतोय तो बादशाह झाला, कोण किंग म्हणतोय, काय नाही, त्या किंगला एकोणत्या बैलांना सपोर्ट केला असला त्याच्यावरती आपण बैलाचं नाव होत नाही. पण कसं आहे, जो पळतो किंवा एकाची असं आता थोडक्यात मीडियावर किंवा जे चर्चेला उदाहरण आणते एकोणत्या बैलाचे पब्लिसिटी, त्या बैलाचं नाव होतं, पण त्याच्या जोडीला जो बैल पळतो किंवा गायाला खांद्याला खांदा येऊ म्हणजे त्या ह्याच्यात देतो त्या बैलाचं कमी नाव घेतात माणसं. पण तसं नाही की दोन्ही बैल पळाल्याशिवाय गाड्या मरत नाहीत कधीच.
आता हे सगळं तुमच्या अनुभवाचं बोल सांगितलं, सगळं सांगितलं. टिटवीचं काय वैशिष्ट्य सांगचाला?
टिटवीचं वैशिष्ट्य म्हणजे आता तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे आमच्या दावणीचा गुणधर्म पहिली गोष्ट, ज्यावेळेस एक नंबरला बैल पळाला किंवा नावारूपात पळाला आमचा बैल, आमचा एकही बैल असा इकला गेला नाही की बैल पळून आला किंवा संपला 5-6 वर्षांनी 10 वर्षांनी म्हातारा झालाय तो बैल इकावा किंवा काय, तसलं काही नाही झालेलं. जेवढी जेवढी बैल पाहिली आता इथं आमच्या इथं बघा ते वळू बैल तुम्ही म्हणला ना पहिला जुना 95 सालचा, म्हणजे तेव्हा मला कळत पण नव्हतं इथं काय, पण त्या बैलाची तिथं समाधी आहे. त्यानंतर सुंदर त्याची पण समाधी आहे. पुन्हा बाहुले आम्ही वारंजीचं घेतलेलं, तो आता जिवंत आहे, तो अण्णा पैसे त्याने त्यांचा बैल त्यासनी मागितला रिटर्न म्हणून आपण त्यांचा त्यासनी दिला. पुन्हा दुसरा एक पक्षा म्हणून होता आम्ही कालगाव मधून घेतलेला, तो पण बैलाच्या तिथंच आहे. म्हणजे प्रत्येक बैल जेवढी जेवढी बैल पळाली टॉपला ते बैल कधी इकला गेला नाही की काम झालं आणि हे बैल देऊन टाकावं किंवा दुर्लक्ष केलं नाही, तो बैल आपण मरस्तोवर दावणीला ठेवलेला आहे.
आता तुम्ही हे सांगितलं मित्रांनो, मला पण वैशिष्ट्यपूर्ण वाटलं हे त्यांनी सांगितलेलं. सगळी बैल दावणीलाच ठेवली त्यांनी. असं नाही की ज्यावेळेस तो नाव करत असतो त्यावेळेस त्याला सगळं खुराक वगैरे सगळं सांभाळायचं, चांगलं करायचं, लाड करायचे आणि त्याच्या पडत्या काळात ते साथ द्यायची ना, असं त्यांनी केलं नाही. कायम शेवटपर्यंत साथ. म्हणजे थोडक्यात आहे ना, ज्या बैलानं आपलं नाव केलं ना त्याला कधी विसरायचं नाही.
हा, विसरायचं नाही, कधीच नाही. बघा तुम्ही, माझंच नव्हे की भरपूर म्हणजे बैल मालक आहेत म्हणजे जे जुन्यातले, त्यांच्या घरात बघा प्रत्येकाची एक ना एक म्हणजे त्यांच्या मनातला बैल, त्या बैलाच्या घरातच्या तिथं किंवा गोठा आहे त्यांचा बैलांचा, तिथं बघा तो बैल समाधी आहे का नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्या दावणीचा बैल उमाटतोय. आणि महत्वाचा विषय आहे ना, त्या दावणीचा बैल पळतोयच.
हम्म.
मग ते नवीन माणसं म्हणतात की आईला ह्यांच्याकडेच बैल पळतेत, कुणाकडे काय असेल, ह्यांच्याकडे ते असेल, हे काहीतरी करत असतील, हे वेगळंच आहे त्यांच्याकडे. अरे तसं नाही, ते काहीतरी आहे ना, म्हणजे त्यात त्यांचा आशीर्वाद आहे ना पहिल्या जनावरांचा.
म्हणजे त्या पहिले जी बैल असतात ज्यांना तुम्ही सांभाळ केलेला असतो शेवटपर्यंत, त्यांचा आशीर्वादच दावणीला असतो.
हा, हा, दावणीला असतोय,
त्यामुळेच दावणीला हिरा घडत जाते.
घडत जातात. हा
म्हणजे ह्या तुमच्या बोलण्यावरनं किंवा इतिहास तुम्ही सांगताय ना, त्याच्यावरनं आत्ताच्या पिढीला एक असा संदेश द्यायला वाटतोय मला की जी आत्ताची पिढी आहे ना आणि ही जुनी, ह्यातला हीच तफावत आहे की जुन्यातली लोक शेवटपर्यंत हे करत होते आणि नवीन पिढी आहे ना तेवढ्या पुरता ना, जर बैल कमी आला तर त्याला विकायचं किंवा काय असं, म्हणजे आता सध्या घडतंय तसंच, तुम्हाला पण माहित आहे.
हा, ठेवतो. हा, वाईज रिवर्स आलाय तेवढ्या ना. हा, सध्या घडतेत नाही बरोबर. लहानपणापासून खोंड जो तयार होतो तो ज्यावेळेस टॉपला पळतो ना, त्यावेळेस जो आनंद असतोय तो 10-50 लाखाच्या बैल घेऊन ये तो आनंद नसतोय.
हम्म. हम्म.
कारण का असतंय, लहानपणापासून त्याला व्यसन घातल्यापासून किंवा रतीब खाण्यापासून आपण त्याला शिकवलेलं असतंय, चारायचं किंवा सगळ्याच गोष्टी.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता तेच बघा, काल खोंड घेतले, पेत घ्यायचंय, 4.5-5 महिन्याचं खोंड आहे, ह्याचाच भाव आणलेला आहे 51,000.
हम्म. हम्म. हम्म.
मग असं झालं की मग ते आता ज्यावेळेस पुढच्या वर्षी म्हणजे दिपवाळीनंतर झोपाय चालू करेल, मग तिथनं पुढं पळेल किंवा जास्त बोल, त्या नशिबाचा भाग.
हम्म.
पाहायला जर आपण ठेवणार, कमी पाहायला वाटत नसलं की आपण विकू शकतोय, म्हणजे ह्या गोष्टी. तर ज्यावेळेस ती टॉपला खोंड पळेल त्यावेळेस तो आनंद आहे ना घडवून केलेला, तो 10-50 लाखाचा बैल घेण्याचा आनंद नाही आणि त्याने एक नंबर करण्यात आनंद.
हम्म.
लय जण म्हणतात मी एवढ्याचा बैल घेतला, पैसे सगळ्यांचे सगळे, पण जो लहानपणापासून बैल जो तयार होतो आणि जो एक नंबर मध्ये पळतो ती नाव त्या बैलाचा आनंद असतोय, तो कुठल्या बैलाचा आनंद नाही ह्या नादात.
हम्म. हम्म. तर मित्रांनो, जसं त्यांच्या चेहऱ्यावर पण स्माइल दिसते, कारण कसं असते माहिती आहे का, ज्यावेळेस आपण एखादी वस्तू घडवत असतो ना, आपल्या हातानं त्याला आपण मोठं केलेलं असतं, एक 2 महिन्याचं, 4 महिन्याचं, 7 महिन्याचं वासरू चांगलं घडवलेलं असतं आणि ते हिंद केसरी बनतं किंवा मोठ्या मैदानात एक एक नंबर झाल्यानंतर असतो ना, तो आनंद मला वाटतं पैशात किंवा कशातच मोजू शकत नाही.
मोजू. आता काय काय म्हणतात ना, ते त्याची परिस्थिती नाही, ह्याचा एवढ्याला बैल मागला त्याने एकावा. अहो त्याची घेतानाच ते खोंड परत नसते, त्यांनी 30-40 हजाराचा खोंड घेतलेला. असं नसतंय की त्यांनी लाख रुपयाचं खोंड माप सलगरमध्ये गेले की लाख रुपये सांगतात, कुठं काय सांगतात खोंडाचे, त्यांनी त्या कॅपॅसिटीनुसार 30-35-50 हजाराचा खोंड घेतलेला असतंय आणि ते फेरायला बैल देत नाही, कोण झोपाय देत नाही. मग त्याच्यातून ते नाही घडवलेलं असतंय आणि ते घरादाराचा त्याचा जीव लागलेला असतोय ना, त्यामुळे तो माणूस बैल विकत नाही. तुम्ही त्याचा विचार करत नाही. आणि बाकीचे काय म्हणतात, ह्याला पैसे आले तर ह्यानं बैल द्यावा. पण तो काय म्हणतो, ह्याच्या आधी आपण ह्या नावासाठी आपण सगळ्या पोटाचा मारा केलाय किंवा हे बैल लहानात मोठा करून पळतोय, हे पळायला बाद झाले, हे पैसे त्या माणसाला पैशाची व्हॅल्यू नसते, शून्यच असते. त्याला कितीच पैसे द्या, तो पैसे घेणार नाही त्या गोष्टीला. तो फक्त माझा बैल पळतो आणि तेवढंच समाधान मानणार आणि तो निवांत 2-3 टाइम खाऊन पिऊन झोपणार. असं त्याला की झोप लागत नाही किंवा ते तसल्या गोष्टी होणार नाही. तो एकदम त्या बैलात बघितलं की त्याला सगळा आनंद. क्षेत्रात ज्यावेळेस उजेडात बैल येतो त्यावेळेस हवेत जावायचं नाही. आणि लय मलाच कळतं माझाच बैल वाघ आहे किंवा गाड्या मारतोय तरी डोकं लावूनच काय म्हणजे जे बाबा अभ्यास करून त्या गोष्टीवर बैल पळवायचा तर बैल टॉपला राहतो 100%. आणि नशिबाचा भाग असतोय की दुखापत किंवा इकडे तिकडे झाला तर तो बैल रिवर्स येतो. पण पैऱ्याला तर डोक्याने खेळायचं. आणि माणसाने पण पैरं मागतात ना ते चुकीचे आहेत. म्हणजे माझं वैयक्तिक म्हणणं आहे की काय म्हणतात की 50,000 मागतोय वायदी, 10,000 तुम्ही वायदी द्या अगर नका देऊ. ज्यावेळेस तुमचा बैल ज्या दिवशी पळेल त्या दिवशी तुम्हाला 100% जो 50,000 रुपये मागणारा वायदी आहे तो पण बैल तुम्हाला फुकट मागतो. फक्त बैल पळायला लागतो. मग बैल पळायसाठी बाबा टप्प्याटप्प्यानं हळूहळू आपण पैर करत गेलं पाहिजे आपण.
आता आपल्या दावणीला टिटवी आली आणि जीवनात हे बदल झाले, नावात बैल आपल्याला काय बदल काय जाणवले?
बैल आहे ना, तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे एक आनंद वैयक्तिक आपलं खोंड पळतंय हे विषय आहे, पण असा काही बदल नाही की म्हणजे जी पहिली माणसं आहेत ना आपली, ते आपल्या आपल्यापाशी आहेत. म्हणजे
आपल्या टिटवीची काय मैदानात काय खासियत काय सांगचाल की बाबा स्पीड कुठं आहे त्याला, पुढं आहे का माग आहे?
बैल काय झालाय माहितीये का, बैल हे वळूसाठी बैल त्यावेळेस त्यांनी आणलेला. फक्त बैलाची मान शॉर्ट होती आणि तोंड बारकं होतं, बाकी शरीर सगळं म्हणजे हाय क्वालिटीच्या वळू, म्हणजे वळूच होतं, वळूचा पैदास आहे बैलाची. मग त्या तोंडा मान शॉर्ट असल्यामुळे ना बैल असा व्हिडिओ मध्ये तुम्हाला जास्त पाहायला दिसणार नाही, असा बैल दिसतो. पण ज्यावेळेस तुम्ही परफेक्ट म्हणजे ज्यावेळेस मैदानात तुम्ही उभं राहून बघशीला त्यावेळेस मागचं पाय आणि पुढचं पाय ज्यावेळेस तो उडी घालतो ना, ते बाकीची मान अशी मोठी असल्यामुळे लांबडा बैल दिसतो. पण जे उडी घालतो त्यावेळेस तो सहजवारी असा 6-7 फुटाची अशी झेप जाते, त्यामुळे रान तुटतं त्या बैलाला असं. त्यामुळे ते बैल पायाला कळून येत नाही लय जाणार. आणि ज्यावेळेस जवळ न बघतो तो म्हणतो की आईला बैलच पळतो का, शेजारच्या बैलाला गाडी बांधून पण ते सहजवारी असं उड्या घालून जाते की अंतर तोडत जाते, म्हणजे ती होतं. आणि व्हिडिओला काय दिसतं की बैल ते मान शॉर्ट असल्यामुळे ते पायाला लागत नाही. पण मागचं जे लांबतं ना अंग स्प्रिंग ते भरपूर लांबतं, मोठं लक्ष किंवा ठराविक लय मोठी बैल आहेत काही काही बैल, त्या बैलांच्या अगत लांबतंय शरीर मागलं बैलाचं.
म्हणजे थोडक्यात ह्या नादात जे नाद आहेत का नाही जुने, ते असल्या वासरांची बरोबर पारख करणार.
हा हा, करतेत करते, 100% करते.
तर मित्रांनो त्यांनी आपल्याला एवढं सगळं सल्ले दिलं, काहीतरी त्यांच्या व्हिडिओतनं 100% शिकाय भेटणार आहे आपल्याला. आणि एवढा वेळ दिला, त्यांच्या हॉटेलवर आपण गेलेलो, तिथनं इथपर्यंत आपल्यासाठी आले, त्याबद्दल धन्यवाद.
आता हॉटेल आहे ते.